हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आता सकाळचे वाजले दहा आणि बघा आपल्या प्लॅन्टचं काम आज पण चालू आहे. आज प्लॅन्टमध्ये पनीरसाठीचं दूध आले आणि आता चाललाय आमचा नाश्ता. नाश्त्यासाठी काय आहे ते बघा. नाश्त्यासाठी बनवून आणले मी घर घरातनं पोहे. मला जरा लेट झाला यायला, त्यामुळं दूध वगैरे सगळं प्लॅन्टला येऊन पडलंय. बघत राहा पुढे माझा ब्लॉग. पनीरसाठीचं दूध आहे बघा. आज ऑर्डर आल्या, आता शेवटच्या टप्प्यात. आज आज आपण आता पनीर बनवणार आहोत. पनीरसाठी दूध आहे. टेम्परेचर बघायचं चालू आहे बघा.
आज पण पनीरचं दूध आणले बघा आणि पनीरची प्रोसेस चालू आहे. पनीर बनायला लागले आता. कसं बनते ते बघा. पनीरचं दूध दाखवते तुम्हाला. हे बघा पनीर फाडायचं चालू आहे आता. हे बघा पनीर फोडायचं चालू आहे. प्रोसेस चालू आहे आता पनीरची फोडायची. बनवलं जातं थोड्या वेळात पनीर. शेअर करेनच मी तुमच्याबरोबर पनीर बनलं की. हे बघा आज पण श्रीखंडसाठीचा चक्का टांगलाय. फुल्ल सगळं भरलेलं आहे सगळं आज. आज पण चालू आहे श्रीखंड. आज फायनली बनणार आहे ऑर्डरचं. किती बनतंय ते मी तुम्हाला माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये दाखवेनच. बघत राहा शेवटपर्यंत ब्लॉग माझा. आज पण एवढी सगळी भांडी घासायची आहे ती सगळी प्लॅन्टची सगळे आता मी घासणार आहे. बघा आता चाललंय क्लिनिंग. आत्ता तूप पण बनवायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवेनच तूप बनवताना. आत्ता वाजले सकाळचे अकरा आणि हे तुपासाठीचं क्रीम टाकले बघा, लोणी टाकले बघा मशीनला. आणि आता किती वेळ लागतोय ते बघत राहूया पुढून. आत्ताच आत्ताच जस्टच टाकलं याच्यात अकरा वाजता. तूप बनतंय आज प्लॅन्टला. बघत राहा ब्लॉग पुढं.
बघा चालू केलंय आता मशीन. तूप बनणार आहे आज प्लॅन्टवर. ऑर्डरसाठी तूप पण आहे. बघत राहा, फायनली मी दाखवेल तूप कसं बनतंय ते. हे बघा आपल्या लोण्याला उकळी आले आणि आता फर्स्ट टाइम काय अजून बघा तूप बनायला किती वेळ लागतो बघा. शार्प अकराला टाकताय आपण. आत्ताशी फक्त उकळी आली, आता उकळायला लागले.
हे बघा, तूप आपलं बनवून तयार आहे. ऑर्डरसाठी तूप पण आहे. हे बघा, तूप आपलं रवाळ आणि कणीदार बनवून तयार आहे. ऑर्डरमध्ये तूप पण आहे आजच्या. उद्या ऑर्डर जाणार आहे आपली. त्याच्यात तूप पण आहे, खवा, पनीर, मॅपको. किती छान बनलंय बघा. रोजच्या सारखीच ही सगळी भांडी आत्ता घासून झाले बघा. रोजचं डेली रुटीन का, रोजच प्लॅन्टची भांडी असतात ही सगळे. अजून नंतरची नंतर श्रीखंड बनल्यानंतरची नंतर दाखवेल.
हे बघा, तूप आता बनवून आपण काढले आता साईडला आणि आता हे पॅकिंगला जायला. आता तरी मी एक किलोचं पॅकिंग एक दिले, विकून टाकले सगळे बघा. तर उद्या ऑर्डरमधनं जाईल. श्रीखंडच्या ऑर्डरसाठीचा कालचा चक्का ठेवला आहे बघा स्टोअर करून आणि आता पा पावणे एक वाजलाय. घेतले बघा श्रीखंड बनवायला. आता कधी बनवून तयार होते बघूया. श्रीखंड बनलं की मी शेअर करेन तुमच्याबरोबर कसं बनले ते.
हे बघा, चाललंय आता श्रीखंड बनवायचं. पावणे दोन वाजत आले. आता किती वेळ चालतंय काम बघू. शेवट सगळं झाल्यानंतर मी पण तुम्हाला दाखवेन श्रीखंड बनल्यावर. दुसऱ्या लॉटचं काम चालू आहे बघा. पहिला लॉट मगाशी झाला, आता हा दुसरा लॉट चालू आहे बघा. हा बघा, तिसरा लॉट चालू आहे आता श्रीखंडचा. तिसऱ्यांदा बनवायचं चालू आहे. सगळं फायनली झाल्यावर दाखवेल. लाईट गेलेली गेली आहे बघा, त्यामुळे आता काम जनरेटरवर चालू आहे. लॉट चौथा आहे बघा हा. माझा आवाज खूप कमी येत असेल तुम्हाला. हे बघा, पाचवा लॉट चालू आहे आता. लाईट अजून पण नाही आलेली. संध्याकाळचे वाजले आता साडेचार. दुपारचे. सहावा लॉट चालू आहे बघा आता. श्रीखंडचा हा शेवटचा लॉट आहे. ह्याच्यानंतर आम्रखंड बनवून घेणार. अजून पण लाईट आलेली नाही. जनरेटरवरती काम चालू आहे आता. जनरेटरचा आवाज येत असेल, माझा आवाज कमीच येत असेल जरा. बघा, लास्ट सातवा लॉट चालू आहे. आम्रखंड आहे आता लास्ट. आम्रखंड पण ऑर्डर आहे. लाईट अजून आलेली नाही, अजून जनरेटर चालू आहे.
फायनली श्रीखंडची ऑर्डर बनवून तयार आहे बघा. उद्या सकाळी एवढं सगळं श्रीखंड जाणार आहे ऑर्डरचं आणि हे एक आम्रखंड आहे फक्त ऑर्डरचं. झालं एकदाचं फायनली सगळं श्रीखंड बनवून तयार आहे.
आता वाजलेत बघा रात्रीचे साडेपाच आणि आपलं सगळं काम पूर्ण झालं आहे प्लॅन्टचं. सगळं ऑर्डरचं काम पूर्ण केले आणि भरून आता गाडी गेली शॉपीकडे माल सगळा उतरायला, कारण इकडं सगळं लाईटचा इश्यू असल्यामुळं इथं काही ठेवता येत नाही जास्त प्लॅन्टवरती. त्यामुळे सगळं स्टोरेज सगळं गावा गावाकडे शॉपीत केलं आहे आपल्या. आणि सगळी ऑर्डर पूर्ण करून आता क्लिनिंग चाललं आहे लास्टचं काम. माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. रात्रीचे वाजलेत नऊ आणि आता आले बघा पनीरचं आपलं कटिंगसाठी घ घराकडे आले. मी दुपारी तुम्हाला शेअर करायचं विसरून गेलेले गडबडीत. आता बघा मी तुम्हाला दाखवते ब्लॉग. हा बघा आपला पंधरा किलोचा ब्लॉक बनवून आहे तयार आहे पनीरचा. आणि आता याच्यातलं दहा किलो पनीर उद्या जाणार आहे ऑर्डरसाठी. जेवण बनवायला वेळ नसल्यामुळे आजच्या संध्याकाळच्या जेवणात काय मेनू आहे बघा. पार्सलच आहे जेवण. बघा काय मेनू आहे ते. बघा अख्खा मसूर, पराठा, कांदा, लिंबू, टोमॅटो, भात. अशा तऱ्हेनं आजचं आमचं जेवण आहे. जेवण बनवायला वेळ नसल्यामुळं हे पार्सलच जेवण मागवायला लागतं बघा. बे शेड्यूल सगळं बिझी असल्यामुळं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा.